नमस्कार विद्यार्थिनींनो, मी प्राध्यापक आरती देशमुख, Shri Saibaba Lok Prabodhan कला व विज्ञान महाविद्यालय वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. विषय गृह अर्थशास्त्र. आज आपण बी ए तृतीय सेमिस्टर ह्या अभ्यासक्रमातील स्वास्थ्य आणि आहार मेजर टू ह्या विषयातील पहिले प्रकरण समग्र स्वास्थ्याचा अर्थ, व्याख्या, फायदे आणि घटक ह्या प्रकरणातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतातील समग्र स्वास्थ्याचा दर्जा ह्याबद्दल माहिती बघणार आहोत. विद्यार्थिनींनो, भारताचा आरोग्यकारक किंवा निरोगी देशाच्या संख्येत एकशे बारावा क्रमांक लागतो. जागतिक आरोग्य काळजी सुरक्षितता निर्देशांक दोन हजार एकवीसमध्ये एकशे पंच्याण्णव देशांमध्ये भारताचा क्रमांक सहासष्टवा होता. परंतु जागतिक आरोग्य आणि आरोग्य पद्धती क्रमांक नुसार दोन हजार एकवीसमध्ये भारताचा आरोग्य निर्देशांक एकशे सदुसष्ट देशांमध्ये अकरावा होता. इंडिया फिट रिपोर्ट दोन हजार चोवीसच्या अनुसार जवळपास पंचेचाळीस टक्के भारतीय लोकसंख्या ही अस्वस्थ असल्याचे निदर्शनास आले आहे. समग्र स्वास्थ्याचा दर्जा हा विविध परिमाण पद्धतीने मोजला जातो. यामध्ये विविध घटक जसे आजारांचे प्रमाण आणि व्यापकता, शारीरिक, बौद्धिक, भावनिक, सामाजिक घटक इत्यादींचा समावेश होतो. भारतामध्ये समग्र स्वास्थ्याचा दर्जा उच्च दर्जा प्राप्त करण्यात काही अडथळे निर्माण झालेले आहेत. पहिलं म्हणजे प्रमुख आरोग्य समस्या. भारतामध्ये मोठ्या प्रमाणात कुपोषण, हृदयांचे आजार, कॅन्सर, मधुमेह, गंभीर फुफ्फुसांचे आजार इत्यादी प्रमुख आरोग्य समस्यांचे वाढलेले प्रमाण हा एक मुख्य अडथळा होय. दुसरं म्हणजे भारतामध्ये संसर्गजन्य रोग. भारतात अजूनही काही भागांमध्ये क्षयरोग, मलेरिया यांसारखे आजार पसरलेले आहेत, ज्यामुळे समग्र स्वास्थ्य साध्य करण्यास एक मोठे आव्हान आहे. यानंतरचे अडथळा म्हणजे स्वास्थ्यासंबंधी काळजी सोयी. स्वास्थ्यासंबंधी देखभालींच्या सोयींमध्ये समानता नसल्याचे आढळून येते. विशेषतः ग्रामीण भागामध्ये आणि उपलब्ध असल्या तरी त्यावर होणारा खर्च सगळ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडणारा नसतो. तसेच जीवनशैलीतील घटक.
तंबाखूचा वापर, गुटखा, अन्य व्यसन आहेत, अस्वास्थ्य आहार आहे, शारीरिक क्रियांची कमतरता, दारूचे व्यसन हे समग्र स्वास्थ्यातील प्रमुख आव्हान आहेत. त्यानंतर भारतामध्ये अस्वच्छता, सामाजिक आर्थिक अंतर, आरोग्यविषयक जागरूकता कमी असणे हे सुद्धा भारतातील समग्र स्वास्थ्याचा दर्जा जो आहे हा कमी करण्यात आणि अडथळा निर्माण करण्यात याचा समावेश आहे. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समग्र स्वास्थ्याचा जो दर्जा आहे याबद्दल माहिती बघितली आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण समग्र स्वास्थ्याची परिणामे याबद्दल माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन नमस्कार, धन्यवाद.